काय जमले नाही, जमले नाही. तुझ्यासारखे मला वागणे जमले नाही, तुझ्यासारखे मला वागणे जमले नाही. तोंड देखले खोटे खोटे हसले नाही. नंतर कळले ही सत्याची दुनिया नाही, नंतर कळले ही सत्याची दुनिया नाही. वेदनेस लपवून हसणे शिकले नाही. असेल का वा ईश्वर नाही वाद घालती, असेल का वा नाही ईश्वर वाद घालती. संतांची करती थट्टा पटले नाही. तडजोडीने सरले आयु तरी पण एकच, तडजोडीने सरले आयु तरी पण एकच. त्या सासूशी पंगा घेणे जमले नाही. निराधार मी झाले सुटता हात तयाचा, निराधार मी झाले सुटता हात तयाचा. अनाथ पोरे त्यांची आई खचले नाही, अनाथ पोरे त्यांची आई खचले नाही. सिंधूचे मन सिंधू एवढे त्यांच्यासाठी, सिंधूचे मन सिंधू एवढे त्यांच्यासाठी. प्रियास कोणी सिंधू सारखे दिसले नाही, प्रियास कोणी सिंधू सारखे दिसले नाही, प्रियास कोणी सिंधू सारखे दिसले नाही. नमस्ते.